नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे गाजरचा हलवा. या सीझनचा शेवटचा हलवा आहे हा. 1 किलो गाजर मी स्वच्छ धुवून साल काढून घेतलेत. आता किसून घ्यायचेत. गाजर आपले आता किसून झालेत. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. काजू, बदाम, मनुके आता मी 1 मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहे. आता काढून घ्यायचेत. गाजरचा किस टाकायचा आहे. आता 5 मिनिटासाठी तुपामध्ये छान परतून घ्यायचे हे. किस आपला परतवून झालाय. आता दूध टाकायचंय. 1 लिटर साई सकट दूध घेतले मी, ते टाकणार आहे. 1 लिटर दूध टाकल्यामुळे त्यामध्ये खवा टाकायची गरज पडत नाही. छान दाणेदार हलवा तयार होतो. आता छान मिक्स करून घ्यायचे. उकळी आली आता. एकदा छान मिक्स करून घेणार आहे. एक मोठी वाटी साखर टाकायची आहे. काजू, बदाम, मनुके टाकायचे. अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे. आता गॅस आता थोडा बारीक करून घ्यायचा आहे आणि छान शिजू द्यायचे. अधूनमधून सारखं हलवत राहायला लागतंय. गाजरमधलं सर्व पाणी आटलंय आता. तयार झालाय आता आपला गाजरचा हलवा. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता किती छान दाणेदार हलवा तयार झालाय. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.